अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांचे राहिलेले थकीत देयक शंभर दिवसांच्या रोडमॅप कार्यक्रमाअंतर्गत वाटप पूर्ण करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. राज्यात अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीबाबत विधान परिषदेचे आमदार पंकज भुजबळ यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. त्यावरील उत्तरात मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांनी माहिती दिली. आमदार पंकज भुजबळ यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नात म्हटलंय की येवला तालुक्यासह नाशिक जिल्ह्यातील निफाड, सिन्नर, देवळा, नाशिक तालुक्यासह जिल्हाभरात विविध ठिकाणी जोरदार अवकाळी पावसानं शेतातील रब्बी पिकांचं मोठं नुकसान केलं होतं. त्यामुळे शेतातील गहू, कांदे, द्राक्षे, तूर, मका, कपाशी, हरभरा आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त शेतकरी आजही मदतीपासून वंचित आहेत. त्यांना लवकरात लवकर मदत उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी केली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी अठ्ठावीस पॉईंट ब्याऐंशी कोटीचा निधी मंजूर करण्यात आलाय. या निधीचं वाटप कधी करण्यात येणार असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या प्रश्नाच्या उत्तरात मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील म्हणाले की राज्यातील अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांचं थकीत देय वाटप करण्याची पूर्ण तयारी शंभर दिवसांच्या रोडमॅप कार्यक्रमाअंतर्गत विभागानं केली आहे. या संदर्भात निर्देशही देण्यात आले. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याची देय रक्कम थकीत राहणार नाही याची खबरदारी घेऊ असं आश्वासन त्यांनी दिलंय.
अ, माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे त्यांच्या उत्तरामध्ये जे की अठ्ठावीस बिंदू ब्याऐंशी कोटीचा निधी जो आहे उपलब्ध असून अ, पण वाटप झालेला नाही. माझा हा प्रश्न आहे की ते अ, ते वाटप केव्हापर्यंत होईल? दुसरं जे आहे ते स- अ, आपण सांगितलं उत्तरामध्ये अठ्ठावीस कोटी अठ्ठावीस बिंदू ब्याऐंशी कोटी निधी उपलब्ध असून निधी वाटप झालेलं नाही हे उत्तरामध्ये आलेलं आहे. तर त्या अ, माझा प्रश्न आहे की केव्हापर्यंत हा वाटप जो आहे अ, हा नाशिक आहे सगळं टोटल याचा जो आहे आपण अ, उत्तरामध्ये, तर हा निधी केव्हापर्यंत वाटला जाईल? आणि दुसरा जे आहे आपल्या या बजेटमध्ये याच्यासाठी तरतूद केलेली आहे का?
नाही, मी मगाशीच उत्तरामध्ये सांगितलं की हंड्रेड डेज रोड मॅप जो आहे त्यामध्ये विभागानं आम्ही पूर्णपणानं याची तयारी केलेली आहे की जो जी थकबाकी किंवा जे जे काही प्रलंबित देय आहे ते थकीत देय आम्ही निश्चितपणानं या हंड्रेड डेजमध्ये नील करण्याचा प्रयत्न विभाग करतोय. या संदर्भामध्ये मी उत्तरात सांगितलं की वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही या संदर्भामध्ये निर्देश दिलेले आहेत आणि निश्चितपणानं कुठल्याही शेतकऱ्याची प्रलंबित रक्कम ही शिल्लक राहणार नाही याची खबरदारी.
प्रवीण दरेकर.
मी हंड्रेड डेज सांगितलं.
सभापती महोदय.